मागच्या ज्या आमदार होत्या त्यांनी फक्त रील बनवण्याचं काम केलं.
Vasai विरार परिसरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असताना तिकडे उमेळमान बऱ्हामपूर परिसरामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दोनशे एम एल डी पाण्याच्या पाईपलाईनचा भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक महिन्यांपासून ही लाईन जी मंजूर झाली होती, परंतु त्याचं कुठल्याही प्रकारचं काम प्रत्यक्षात सुरू होत नव्हतं. बहुजन विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर तिथल्या स्थानिक नगरसेवकांनी पाठपुरावा केला आणि आजच म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी या कामाचं भूमिपूजन केलं आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात देखील झालेली आहे. ही पाईपलाईन पूर्ण झाल्यामुळे जवळपास पंचवीस ते तीस सोसायट्यांचा पाण्याचा प्रश्न जो आहे हा संपूर्णपणे मिटणार आहे. आता या सोसायट्यांना शंभर एम एल डी पाण्याचा जो आहे पा पुरवठा पाईपलाईननी होत होता. आता हा पाणी पुरवठा डबल झाल्यामुळे पाण्याची चिंता मिटणार आहे. मुख्य र मुख्य रस्त्यापासून पूर्ण पाचशे मीटरपर्यंत ज्ञानोदय शाळेपर्यंत ही पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि येत्या पुढच्या पंधरा दिवसात पाईपलाईनचं काम पूर्ण होईल आणि म्हणजे महिनाभरात पाणी पुरवठा सुरळीत होईल असं बोललं जातं. त्यामुळे उमेळमान बऱ्हामपूर परिसरातील पाण्याची चिंता मिटली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ज्यांनी भूमिपूजन केलं असे नवनिर्वाचित नगरसेवकांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूयात.
लोकनेते हितेंद्र ठाकूर आमचे प्रेरणास्थान ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण बहुजन विकास आघाडी काम करते. मागच्या सव्वा वर्षात लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, पण काही कारणाने आमची सीट आली नाही आणि मागच्या ज्या आमदार होत्या त्यांनी फक्त रील बनवण्याचं काम केलं. आमची आता सत्ता आलेली आहे, पण आमची बॉडी बसलेली नसताना सुद्धा आमच्या टीमने काम करायला सुरुवात केली. माजी नगरसेवक सचिन घरत ह्यांनी जी मुख्य रस्त्यापासून जी आता पाचशेची लाईन आणलेली आहे, तर ती लाईन ह्या आम्ही जेव्हा प्रचारासाठी फिरत होतो तेव्हा लोकांनी आम्हाला पाण्याच्या समस्या सांगितल्या आणि आमच्या सचिनने ते काम पूर्ण पूर्णत्वास नेलेलं आहे. आता कॉन्ट्रॅक्टरने सांगितलेलं आहे की दहा दिवसात आम्ही ते काम पूर्ण करू, पण दहा दिवस ना आम्ही त्याला पंधरा अजून पाच दिवस वाढून देतो की त्यांनी लवकरात लवकर काम करून आमच्या लोकांच्या समस्या ज्या आहेत पाण्याच्या त्या सोडवाव्यात, म्हणजे त्यांचा अजून आमच्यावर विश्वास राहील आणि पुढच्या विधानसभेला आमचे आप्पा प्रचंड मताधिकारे निवडून येतील असा मी तुम्हाला विश्वास देते की तुम्ही जो आमच्यावर विश्वास टाकला तो सदोदित असाच विश्वास ठेवावा. तुमची जी जी काही कामं आहेत ती आमची पूर्ण टीम आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आता रील न बनवता आम्ही रिअलमध्ये काम करणार, हा तुम्हाला मी विश्वास देते. Thank you.
माझ्या हिशोबाने इथे या परिसरातील असलेल्या सर्वच सोसायटीने याचा फायदा होणार आहे, कारण ही पाचशे मीटर लांब आणि दोनशेची लाईन जी अमृत योजनेची आहे, ज्याचं काम दोन हजार चोवीसमध्ये आप्पांनी सुरुवात केलेली, परंतु दीड वर्षाने दीड वर्षांमध्ये काहीच काम झालं नाही. जेव्हा आमदार बदलले त्याच्यानंतर ते काम तसंच राहिलेलं. आज त्याची पुन्हा सुरुवात करण्यात आलेली आहे.
अभी जो अपना लोगों ने इलेक्ट करके दिया है, अपना ये एरिया में चार नगर सेवक को इलेक्ट करके दिया है. यानी उससे पहले से जो हमने जो शुरुआत किया था उसका इच्छा आज पूरा हो रहा है, काम का शुरुआत कर रहे हैं. तो अभी आगे भी एक एक काम जो भी लोगों को लगेगी तो हम हमारे पास आएंगे तो हम लोग डेफिनेटली आगे भी बढ़ा के करेंगे. यानी उनके लिए हमारा लोक नेता हितेंद्र ठाकुर भी यानी हमारा ये टीम भी तैयार है, जो भी करना है वो करने का तैयार है. Thank you.
जनतेने जो विश्वास दिलेला आहे, उमेदवार जे निवडून दिलेला आहे प्रचंड संख्येने आणि ज्या निष्ठेने आणि विश्वासाने की जे आमचे प्रेरणा सर आता आमच्या प्रमिलांनी सांगितलं की कामावर विश्वास ठेवून अप्पांच्या हे सर्व जे टीमला निवडून दिलेले आहे त्याची सुरुवात आहे. म्हणजे सांगायचं असं की जसं आता उपमहापौरांनी सांगितलं की टीम आमची अजून बसली नाही, म्हणजे पदं वाटप झाली नाही तरीही कामाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जस्ट बघत राहा की बॉडी बसली नाही तरी कामाची इतकी सुरुवात झालेली आहे. तुम्ही फक्त कामं दाखवा, कामं करून घ्या, सगळी माणसं समाधानी राहतील एवढं मी नक्की सांगेन.